नेहमीच एक मित्र म्हणून मदतीला धावून येणारा हा खरा योद्धा आहे. हे रसायन वेगळं आहे.
सर्व समाजविषयक पत्रकार म्हणलं का दिलीपराव खरात यांचं नाव निश्चित राहता शहरात पुढे येतं.
का सकाळी आठ वाजेपासून तर आता आठ वाजायला नऊ वाजलेत, तेव्हा सकाळपासून आतापर्यंत वाढदिवसाचा कार्यक्रम चालू आहे.
प्रत्येकाला.
हजारो लोकांनी येऊन, हजारो कार्यकर्त्यांनी येऊन, प्रत्येक स्तरातल्या माणसांनी येऊन दिलीप भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
राहता तालुक्यातील पत्रकारितेचा मानबिंदू म्हणून ओळखले जाणारे दिलीपजी खरात यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील विविध स्तरांतील मान्यवरांनी सकाळपासून शुभेच्छा देण्यासाठी अक्षरशः रीघ लावली होती. त्यात राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, शासकीय, आध्यात्मिक आणि सहकार क्षेत्रातील लहान थोर अधिकारी कर्मचाऱ्यांसह पत्रकार बांधवांनी त्यांना वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा दिल्या. अगदी सकाळी घरातून बाहेर पडलेले पत्रकार दिलीप खरात यांचा वरिष्ठ पातळीवरील अधिकारी, नेते मंडळी यांसह सर्वसामान्य नागरिकांशी आपल्या अनोख्या कार्यशैलीमुळे जुळलेली नाळ आज वाढदिवसाच्या निमित्तानं प्रकर्षाने दिसून आली. तसे पाहता शक्यतो प्रसिद्धीपासून कोसोदूर असणारे दिलीपजी खरात आज आपल्यावर प्रेम करणाऱ्या चाहत्यांच्या आणि मित्रपरिवाराच्या प्रेमाला नाकारू शकले नाहीत. सकाळपासून सायंकाळी नऊ वाजेपर्यंत त्यांना घरीसुद्धा जाता आलं नाही. दरम्यान श्री साईबाबांच्या मंदिरात सहकारी मित्रांसमवेत दर्शन करत श्री साईबाबांचं आशीर्वाद घेतले आणि पुन्हा राहत्यात गेल्यानंतर मुन्नाभाई शहा यांच्या कार्यालयात वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी चाहत्यांनी हजेरी लावल्यानं शाल, पुष्पगुच्छ यांचा अक्षरशः ढीग साचला होता. चाहत्यांच्या भरभरून दिलेल्या प्रेमानं पत्रकार खरात अक्षरशः भारावून गेल्याचं दिसून आलं. तर शुभेच्छा देताना श्री साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्यासह उपस्थितांनी भरभरून दिलेल्या शुभेच्छा आणि त्यांचं तोंड भरून केलेलं कौतुक त्यांच्या कार्याचा आलेख दर्शवत होती.
आज आमचे मित्र राहत्या शहराचे अत्यंत लाडके पत्रकार म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार आदरणीय आमचे जवळचे अत्यंत जिव्हाळ्याचे मित्र दिलीप भाऊ खरात यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी मी पहिल्यांदा बघतोय का सकाळी आठ वाजेपासून तर आता आठ वाजायला नऊ वाजलेत, तेव्हा सकाळपासून आतापर्यंत वाढदिवसाचा कार्यक्रम चालू आहे. हजारो लोकांनी येऊन, हजारो कार्यकर्त्यांनी येऊन, प्रत्येक स्तरातल्या माणसांनी येऊन दिलीप भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं तर दिलीप भाऊंनी पत्रकारीच्या माध्यमातून एक समाजसेवा समाजसेवेचं जे व्रत घेतलं, सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका आपल्या पत्रकारितेतून, आपल्या लेखणीतून त्यांनी मांडली, त्यातून अनेकांना न्याय मिळाला. आपण म्हणतो आमचा इम्पॅक्ट काय, इम्पॅक्ट काय, परंतु दिलीप भाऊंच्या पत्रकारितेचा प्रत्येक बातमीचा राहत्या शहरात इम्पॅक्ट झाल्याशिवाय राहत नाही अशी आम्हाला शंभर टक्के खात्री आहे आणि ती आम्ही रोज बघतो आहे. अशा या लाडक्या नेतृत्वाला मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, आमच्या सर्व मुन्नाभाई शहा कट्टा परिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. दिलीपरावांकडून अशीच समाजाची सेवा घडो, सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका लेखणीतून त्यांच्याकडून हो, ही सदिच्छा व्यक्त करतो.
खऱ्या अर्थानं जर पत्रकारितेतील सामान्य माणसाचा आवाज म्हणून काम करणारं एक व्यक्तिमत्व जर बघितलं तर दिलीपराव खरात. दिलीपराव खरातांचा आजचा वाढदिवस मला शिर्डीतच साजरा करायचा होता आणि ते नेहमी बाबांच्या दरबारात साजरा करतात, परंतु काही कारणास्तव मला दुसरं कामं असल्यामुळं योगायोगानं तिथं आपली भेट झाली नाही आणि मला ते राहवलंच नाही. आणि म्हणून आत्ता इथं मुन्नाभाईंच्या इथं संध्याकाळच्या वेळेस मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आलो. खरं तर पाहिलं तर माझ्या जडणघडणीत एक कौटुंबिक आणि सलोख्याचे संबंध, नेहमीच एक मित्र म्हणून मदतीला धावून येणारा हा खरा योद्धा आहे. हे रसायन वेगळं आहे. पत्रकारितेमध्ये निश्चित अनेक माणसं घडली, पत्रकारांनीही अनेक माणसं घडवली. मला घडवण्यामध्ये दिलीपरावांचा पण वाटा आहे. निश्चित एका ग्रामीण भागातल्या युवकाला दिशा कशी द्यायची आणि त्याच्याकडनं सामाजिक कामामध्ये कसं आपल्या पद्धतीनं त्याला कसं असं चालवून घ्यायचं आणि बोलावं तेवढे शब्द कमी. मधल्याच काळामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, रासायनिक खताच्या बाबतीत जी मालिका लावली, नगर मनमाड असेल, साई संस्थांच्या कामगारांच्या कथा आणि व्यथा असतील, प्रत्येक गोष्टीत तालुका प्रतिनिधी म्हणून एक शोध पत्रकारिता आणि कुठल्याही प्रकारची एक निस्वार्थ सेवा देणारा हा राहता तालुक्यातला खरोखर म्हणजे आम्ही कोणती स्तुती करावी हा शब्द अपुरा. पत्रकारितेचा मानबिंदू व हे एक वेगळं रसायन आहे. निश्चित सांगू शकतो की दिलीपराव हे वेगळं रसायन आहे आणि हे रसायन समाजातील अन्याय, अत्याचार आणि पीडित यांच्या बाजूनं चालणारी ही लेखणी आहे. आणि पुण्यनगरी सारख्या एवढ्या मोठ्या दैनिकात अर्धा अर्ध पान बातम्या छापून आणणं आणि त्या समाजाच्या व्यथा मांडणं आणि समाजाला न्याय हक्काच्या न्याय देण्याच्या हेतून लिहिणं हे फक्त एक निस्वार्थी माणूसच करू शकतो. मी पुन्हा पुन्हा सांगतो की हा योद्धा पत्रकारितेत वेगळा आहे आणि निस्वार्थी सेवा देणारं हे एक रसायन आहे आणि ह्या रसायनाचा निश्चितच अनेक विचारवंतांना, अनेक सामाजिक संघटनांना, अन्याय अत्याचारित पीडितांना आजपर्यंत तर लाभ झालेलाच आहे आणि भविष्यातही दिलीपरावांच्या विचाराचा लाभ हा कोणत्याही समाजाच्या दुर्लक्षित, दुर्लभ व अत्याचारिताला शंभर टक्के होईल आणि होत राहील याची मला शंभर टक्के खात्री आहे. आणि निश्चितच तुम्हाला भावी आयुष्य सुखा समृद्धीचं जावो, भरभराटीचं जावो.
अशी साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज राहत्या शहरातील राहता प्रेस क्लबचे उपाध्यक्ष, आमच्या सर्वांचे सहकारी व मार्गदर्शक सन्मान्य दिलीपरावजी खरात यांचा आज वाढदिवस राहत्या शहरात मोठ्या उत्साहात थाटात या ठिकाणी संपन्न आला. दिलीपराव अतिशय स्मितभाषी आणि एकामेकाला सहकार्य करून पत्रकारिता संघ आणि पत्रकार क्षेत्रामध्ये एक वेगळा असा ठसा त्यांनी उमटवलेला आहे. समाजकार्याची आवड असून देखील त्यांनी पत्रकारिता क्षेत्रामध्ये कुठल्याही जाहिराती असो या असो त्याचा कुठल्याही प्रकारचा लोभ न ठेवता सर्वसामान्य व सामाजिक कार्यकर्त्याला न्याय देण्याचा नेहमी प्रयत्न दिलीपराव खरात यांचा राहिलेला आहे. सर्व समाजविषयक पत्रकार म्हणलं का दिलीपराव खरात यांचं नाव निश्चित राहता शहरात पुढे येतं. प्रत्येकाला नेहमी वेळोवेळी मार्गदर्शन करणं व त्या मार्गदर्शनातून माणसाच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडवणं हा दिलीपरावांचा एक मुख्य प्रवाह राहिलेला आहे. राहत्या शहरातील कुठलंही सामाजिक काम असो, अनेक नागरिक अनेक कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते असतील, हे दिलीपरावचा सल्ला घेऊनच या शहरामध्ये आपला काम व आपल्या कामाचा ठसा या ठिकाणी उमटत असतात. राहता शहर प्रेस क्लबने जो प्रेस क्लबने जो पुरस्कार वितरण सोहळा सुरू केला आहे त्यामध्ये दिलीपराव खरात यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. आमच्या सर्वांच्या वतीने व राहता शहरातील सर्व मित्र परिवाराच्या वतीने, मुन्नाभाई शाह यांच्या वतीने या ठिकाणी दिलीपराव खरात यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.